श्री स्वामी समर्थ. मी Ashwini Ravan आपलं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही वन डे ट्रिपसाठी गेलो होतो. 4-5 दिवस झालं गेलो होते, पण व्हिडिओ टाकायला वेळच नव्हता, त्याच्यामुळे मी आज अपलोड करते व्हिडिओ. तर खूप एन्जॉय वगैरे, एका दिवसाचीच ट्रिप होती, वन डे ट्रिप. तर कस्तुरी क्लबतर्फे आम्ही गेलो होतो वन डे ट्रिपसाठी आणि फक्त लेडीज होतं त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता डान्स वगैरे सगळं काही होतं त्याच्यामध्ये. आणि 650 रुपये आम्ही भरलं होतं. आणि STचे बसचे होते ना, तर ते होते 135 135 35 सगळ्यांचे घेतलेले. तर आमची ऑल फॅमिली होती, म्हणजे बहिणी, मम्मी, तर भावाची 2 मुलं, भाऊजाई, असे आम्ही सगळेजण गेलो होतो. आणि आता एंट्री केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान वातावरण होतं तिथे. आणि अगोदर गेल्या गेल्या रस प्यायला उसाचा रस वगैरे दिला आणि गाणी, एन्जॉय, गेम्स भरपूर काही काही होतं तिथे बघण्यासाठी. आणि बैलगाडी सवारी होती, परत ट्रॅक्टर सवारी होती, हे काही भरपूर होते. आणि रामलिंग दर्शन वगैरे घेतलं आम्ही. तर खूप छान होती पार्टी. आणि 650 रुपयामध्ये आम्ही सकाळी गेलो होतो आम्ही, तरी वाजले होते 12 12:30 वाजले होते आम्हाला बसमध्ये बसण्यासाठी. तर 7 8 8:30 वाजेपर्यंत आम्ही घरी आलो. तर खूप छान होतं आणि भरपूर काही महिला होत्या तिथे आणि आम्ही सगळीजण एका बसमध्ये होतो, फक्त लेडीज गेलेल्या, जेंट्स वगैरे कोणी नव्हतं. तुम्ही बघू शकता तिकडचं वातावरण वगैरे. एक मॅडम आहे, त्यांच्या थ्रू आम्ही गेलो होतो. तर जेवण वगैरे एकदम टेस्टी होतं, भाकरी होती, चपाती होती, जे आपल्याला पाहिजे होतं ते आपण हाताने घेत होतो. आणि तुम्ही बघू शकता गुलाबजामुन होते, परत आपल्याला चपाती, सुकी भाजी वगैरे सगळे होते. बघू शकता तुम्ही जेवण वगैरे, आणि खूप छान होतं जेवण वगैरे, मला तर खूप आवडलं. आणि लास्ट होती ते हुरडा पार्टी वगैरे होती, तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये पुढे. तर बघू शकता जेवण वगैरे बैठक जेवण होतं, तर खूप छान वाटत होतं आणि टेस्टी खूप होतं, टेस्टी जेवण. आणि असं वाटत होतं की आपण घरीच जेवतो आहे. तर बघू शकताय तुम्ही. आणि जेवण मला तर आवडलं. आणि उसाचा रस वगैरे अगोदर दिला होता गेल्या गेल्या थंड काहीतरी. तर हे असं काही जेवण होतं, तुम्ही बघू शकताय जेवण वगैरे. तर आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्हाला रामलिंग दर्शनाला जायचं होतं. तर रामलिंग दर्शनाला वगैरे आम्ही जाऊन आलो. खूप छान मंदिर आहे, मी कधी बघितलं नव्हतं. आणि तिथून पुढे आम्हाला 4:30 वाजता यायला सांगितलं होतं, जे मेन रिसॉर्ट होतं ना तिथे यायला सांगितलं होतं मॅडमांनी. तर आम्ही तिथं आलो 4:30 वाजता. आणि हे बघू शकताय तुम्ही, एक आजीबाई होतं, त्यांचं वय काहीतरी साधारण मला एवढं माहीत नाही, पण त्या पण होत्या, खूप एन्जॉय करत होत्या. आणि हे काका आहेत ना, तर ते रिसॉर्टचे मालक होते. आणि गाणी, गेम्स, परत भरपूर काही होतं आपल्याला जे एन्जॉय आपण करू शकतो ना, असं संसारातनं वेळ भेटत नाही, कुठं बाहेर जायला भेटत नाही, तर आपण एक दिवस आपल्यासाठी काढू शकतो. तर हे असं काही होतं, बघू शकताय तुम्ही, खूप छान वाटत होतं आणि मी तर खूप एन्जॉय केला.
माझी मम्मी, दीदी वगैरे सगळेजण होतो आम्ही. फक्त जेंट्स नव्हते, लेडीजच फक्त होत्या. तुम्ही बघू शकता किती बायका एन्जॉय करत होत्या. आणि एक दिवस असं असतं ना, आपल्यासाठी एक दिवस असतो स्पेशली. आपण कधी आपल्यासाठी वेळ काढू शकत नाही ह्या संसारातून किंवा काय. तर ह्या गायिका होत्या, कुठे कुठे गातात म्हणे त्या. तर ह्या गायिका गाणी म्हणत होत्या. तर आवाज तर त्यांचा अप्रतिम होता, गाणं खूप छान म्हणत होत्या त्या. तर बघू शकता ही फॅमिली वगैरे आमची. तर मी शूट करत होते, तर ही सगळी फॅमिली वगैरे आणि हे साईडच्या बायका वगैरे सगळ्या सगळ्या होत्या बायका वगैरे, जेंट्स वगैरे कोणी नव्हतं. तर तुम्ही बघू शकता आम्ही खूप एन्जॉय केला आणि मस्त वाटलं. आणि ह्यांचा आवाज तर अप्रतिम होता, मला तर खूप आवडला आणि खूप एन्जॉय केला आम्ही ह्यांचा आवाज. गाणं पण इतकं सुंदर गात होत्या त्या, असं वाटत होतं की कुठली तरी गायिका झाली आणि तेच गाणं म्हणते. खूप छान आहे आवाज वगैरे त्यांचा. आणि ही वन डे ट्रिप होती आणि कुणाला जायचं असेल तर त्यांचा नंबर मी देईन. आणि मी पण माझ्या दीदीच्या थ्रू गेले होते. तर तिने बोलली होती की चल येतेस का एक दिवस, तर मी म्हटलं ठीक आहे बघूया. मग मी मिस्टरांना विचारलं, मिस्टर पण बोलले जा. मग ज्या दिवशी बुकिंग करायचं होतं आदल्या दिवशी पैसे भरायचे होते, तर मिस्टरांनी लगेच 650 रुपये भरले. आणि मग नंतर आम्ही गेलो एक दिवस एन्जॉय तेवढाच. आपल्याला कुठे वेळ भेटतो बाहेर जाण्यासाठी किंवा काय, तर एक दिवस आपल्यासाठी काढायचा. संसारातून अजिबात वेळ भेटत नसतो आपल्याला आणि कोणी म्हणत नाही आपल्याला जा किंवा काय. तर मिस्टरांनी माझ्या ह्या वेळेस फर्स्ट टाईम मी बाहेर गेले होते, तर कधी मी असं गेलेलं नाही वन डे ट्रिपसाठी. सगळेजण फॅमिलीत जातात माझ्या.